तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शिर्के स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मंडळी, वातावरण बघा, मी आहे समुद्र किनाऱ्यावरती आणि समुद्र किनाऱ्यावर येण्याचं कारण असं की आता आज आहे आषाढी एकादशी आणि मी आहे जुहू कोलीवाड्यामध्ये. आणि जुहू कोलीवाड्यातली एक प्रथा असते की दरवर्षी इथे जेवढी पण गावकरी मंडळी आहेत ती येतात आणि सकाळी बघा माझ्या मागे तुम्हाला दिसते ती जेवढी मंडळी आहे पाण्यामध्ये जी आंघोळीला गेली आहे ती मंडळी इथे आंघोळ करते. त्यानंतर ती दिंडी जी आहे त्या दिंडीला होते सुरुवात. तर चला आजच्या दिंडी आपण म्हणजे दिंडीमधली एक मजा जे धमाल जी आहे ती आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहात. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, तुम्हाला बरेच काही प्रथा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार. तर चला आजची व्हिडिओ सुरुवात करू आपण. भजनाला जी आहे ती सुरुवात झाली आहे इथे. इथं माझ्या बघताय बघा समोर ना जेवढी आता जी मंडळी जी आहे ना ती आता इथे भजनासाठी सुरुवात करते बघा. तर मंडळी समोर सर गावकरी आहेत, हे गावातलेच आहे जुहू कोलीवाड्यातले. आणि ही बघा आहे त्यांचं वय मोठं आहे आपल्यापेक्षा खूप. आणि समोर बायका स्त्रीवर्ग सुद्धा आहेत, इथे सुद्धा लहान मुलांपासून वयस्कर डोकऱ्यांपर्यंत सर्व आहेत इथे. तर आपण यांना विचारू, दादा नाव काय तुमचं?
मी विजय पांडुरंग चंबे.
मग तुम्ही इथे म्हणजे हे तुम्ही किती वर्ष ही प्रथा तुम्ही बघत आलात?
सध्या आता याला एक 10-12 वर्ष झाले असतील, कारण सध्याच आता सुरुवात केलेली दिंडीचा उत्सव आहे. आणि juhu koliwada सांताक्रूज vithhal rakhumai मंदिर यामधून आम्ही या दरवर्षी अभयस्नान करतो आणि त्याचबरोबर संपूर्ण गावकरी लोक या उत्सवाला, दिंडीचा उत्सवाचा आम्ही आनंद व्यक्त करून दिंडी नेहमीप्रमाणे काढत असतो. आणि आता या गत वर्षापासून भरपूर लोक आपल्या या दिंडीला जोडले जातात आणि त्याचा आनंद घेतात सगळेजण. आणि खरोखर त्यांना जाणीव आहे या गोष्टीची की एकादशीचा उत्सव असतो, त्याला आपण दिंडीमध्ये आपण जोडलो पाहिजे आणि त्याचा आनंद घेतला पाहिजे असं.
तर नक्की नक्की. तर चला आपण इथे बघा सर्व जी हे बघा सर्व लहान लहान मंडळी आहे, हाय करा.
सगळे बघा, सगळे स्त्री वर्ग बघा कशा प्रकारे रेडी झालाय. तेवढंच नाही तर बाबा पुढेपर्यंत बघताय तर पूर्ण बघा पुरुष पण इथे आहेत, सर्व तरुण मंडळी इथे आहेत बघा. तरुण मंडळी जेवढी पण तरुण मंडळी ती इथे आहे. दादा पण आहे आपला. मंडळी माझ्या मागे जी बघताय ना ही दिंडी जुहू कोलीवाड्यातली आहे. आणि जसं सांगितल्याप्रमाणे त्यांनी तिथे स्नान केलं आणि तिथून हा जो कोली समाज आहे हा कोली समाज जाणार जुहू कोलीवाड्यातील vithhal rakhumai मंदिरामध्ये. आणि ही त्यांची पारंपरिक पद्धत आहे, म्हणजे त्यांनी जी सुरू केली आहे लहान मुलापासून डोकरेपर्यंत वयस्करांपर्यंत सर्व येतात इथे आणि त्यांच्या म्हणजे बोलतात त्यांची हजेरी नेहमी लावतात इथे. तर तिकडे आता मागे जे आपण स्त्री वर्ग आहे त्यांच्याकडे जाणार आहोत. त्यांचाही उत्साह किती आहे आणि कसा आहे ते आपण हे जाणून घेणार आहोत व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा, तुम्हाला खूप मजा येणार आहे.
पंढरीच्या वाटेवरी संतांचा मेळा, पंढरीच्या
तर मंडळी, जी पालखी म्हणजे जी आषाढी एकादशी मिरवणूक जसं दिंडी निघाली आहे ती मुख्य स्थानी म्हणजे विठ्ठल रखुमाईचं मंदिर जे आहे ते juhu koliwada तिथे आता पोहोचली आहे. आणि बघा हा प्रवेशद्वार आहे इथे आणि इथून ती दिंडी जी आहे ती आत जाणार आणि तिथे आता आतमध्ये बघा किती धमाल आहे ते तुम्हाला नीट बघायला भेटणार. तर चला व्हिडिओच्या हायलाईटमध्ये तुम्ही बघितला असाल, आता तिथे इथे प्रत्यक्षात बघा तुम्हाला कसं काय आहे ते. तर चला आजचा व्हिडिओ आतमध्ये बघा, व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा, तुम्हाला खूप मजा येणार आहे. मंदिरामध्ये बघा आता प्रवेश करतायत आणि सर्व जी मंडळी आहेत ते हळूहळू सर्व एकत्र येत आहेत. बघा हळूहळू मंडळी पूर्ण मंदिरामध्ये प्रवेश करतोय. हा जुहू कोळीवाड्यातला विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. आणि बघा इथे आता माझ्या बघा कशी येणार आहे ते. लोकांमध्ये तुम्ही उत्साह बघू शकता मंडळी. आई सगळी आवाज.
तर मंडळी, जेवढी पण ही मंडळी आहे ती सगळी मंदिरात दर्शनासाठी चालली आहे. तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला हा वारी आणि दिंडीचा हा व्हिडिओ जो होता तो तुम्हाला कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजूनही मागे जी आहे ती लोकांची जी खलबल सुरू आहे की बाबा दर्शनाचं, विठ्ठलाचं दर्शन जे आहे ते लवकरात लवकर व्हावं. हे बघा, आता गर्दी सुरू होणार. आणि ही जी सकाळी म्हणजे सकाळपासून ही माणसं आली होती सकाळी 6:30ला, त्यानंतर समुद्रावर जाऊन आंघोळ केली आणि इथे दिंडीमध्ये येऊन आता देवाशी पाय पडणार आणि परत नंतर संध्याकाळी जो महाप्रसाद असतो त्यावेळी येणार. तर हा जी मजा होती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मागच्या वर्षी सुद्धा व्हिडिओ आहे तो तुम्हाला बघायचा असेल तर त्याचा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन जातो. तर चला, असंच भेटेल नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.